जवळपास तीन वर्षांपासून माझे वडील बेपत्ता आहेत. आता दिसले ते थेट एकनाथ शिंदेंच्या जाहिरातीतच. भरत तांबे बीबीसी Marathi ला सांगत होते. भरत तांबे यांचे वडील ज्ञानेश्वर तांबे गेल्या जवळपास तीन वर्षांपासून बेपत्ता आहेत. तांबे कुटुंबीय त्यांच्या परीने सर्वत्र शोध घेत होते. मात्र ज्ञानेश्वर तांबेंचा काहीच पत्ता तांबे कुटुंबीयांना लागत नव्हता. आणि हे ज्ञानेश्वर तांबे दिसले ते थेट महाराष्ट्र सरकारच्या जाहिरातीवरच. ही जाहिरात होती तीर्थक्षेत्र पर्यटनाची. आता आषाढी वारीचं निमित्त साधत महाराष्ट्रातील एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील सरकारनं ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली. या योजनेचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून महाराष्ट्र सरकारने जाहिराती प्रसिद्ध केल्या आहेत. यातील एका जाहिरातीवर ज्ञानेश्वर तांबे यांचं छायाचित्र छापण्यात आलंय. ही जाहिरात इंस्टाग्रामवर शिवसेना शिंदे गट पक्षाच्या अधिकृत हँडलवरून शेअर करण्यात आली होती. हे तांबे कुटुंबियांच्या परिचयातील एका व्यक्तीनं पाहिली आणि ती तांबे कुटुंबियांपर्यंत पोहोचवली. त्यानंतर हा सगळा प्रकार उघडीस आला. बीबीसी Marathi नं ज्ञानेश्वर तांबे यांचे पुत्र भरत तांबे यांच्याशी बातचीत केली. भरत तांबे सांगतात, आमच्या वडिलांचा जाहिरातीत वापरण्यात आलेला फोटो नवा आहे. त्यामुळे जाहिरातीसाठी मागच्या काही दिवसातच फोटो काढण्यात आला असावा असं वाटतंय. याचा अर्थ ते सुखरूप आहेत अशी आम्हाला आशा आहे. त्यांचा शोध लागावा आणि ते परत यावेत असं आम्हाला वाटतंय. ज्ञानेश्वर तांबेंसंबंधी बातम्या माध्यमांमध्ये आल्यानंतर पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी भरत तांबे यांच्याशी संपर्क साधला आणि ज्ञानेश्वर तांबेंच्या शोधासाठी विशेष पथकं पाठवल्याची माहिती त्यांनी भरत तांबेंना दिली. भरत तांबे सांगतात, पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुखांनी आश्वासन दिलंय की आम्ही पथकं पाठवून ज्ञानेश्वर तांबेंचा शोध घेऊ. मात्र ज्या महाराष्ट्र सरकारनं ही जाहिरात प्रसिद्ध केली त्यांच्याकडून अद्याप तांबे कुटुंबियांना संपर्क करण्यात आला नाही. ज्ञानेश्वर तांबे हे सध्या अंदाजे पासष्ट ते अडुसष्ट वर्षे वयाचे आहेत, असं त्यांचे पुत्र भरत तांबे यांनी बीबीसी Marathi ला दिलेल्या माहितीत सांगितलं. ज्ञानेश्वर तांबे हे वर्षानुवर्षे वारीत चालतात. ज्ञानेश्वर तांबेंना भरत तांबे आणि सचिन तांबे अशी दोन मुलं आहेत. शिरूरमधील वरुडे या गावचीच हे कुटुंब राहतं. ज्वारी, बाजरी अशा पिकांच्या शेतीवर या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. शिरूरमधील वरुडे गावचे पोलीस पाटील भाऊसाहेब शेवाळे म्हणतात, ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे आमच्या गावचे रहिवासी. त्यांची पत्नी गेल्यानंतर त्यांचा रहिवास गावात कमी असायचा. मग ते गाव सोडून जात, पाहुण्यांकडे राहत आणि परत येत असत. मात्र दोन अडीच वर्षांपूर्वी गावातून गेले ते आलेच नाहीत. मध्यंतरी आळंदीत ब्लँकेट वाटप झालं होतं, तेव्हाही वृत्तपत्रातील जाहिरातीत ते दिसले होते. त्यावेळीही असाच प्रकार झाला होता. आताही शिंदे सरकारच्या जाहिरातीत ते दिसल्यानं आम्हाला आश्चर्यच वाटलं आहे. मात्र आता त्यांचा शोध लागावा आणि ते आमच्या गावातील परततील अशी आम्हाला आशा आहे, तर तांबे कुटुंबियांचे शेजारी असलेले आणखी एक ग्रामस्थ म्हणतात, ज्ञानेश्वर तांबे बेपत्ता होते, त्यामुळे खंत वाटत होतीच. आता अचानक दिसल्यानं थोडी आशा वाढलीय. एकूणच शिरूरमधील हे वरुडी गाव आता ज्ञानेश्वर तांबेंचा शोध लागेल आणि ते पुन्हा गावात परत येतील या आशेत आहे. आणि या आशेला महाराष्ट्र सरकारच्या जाहिरातीनं आणखी बळ दिलंय. मात्र या जाहिरातीवरून आता राजकीय टीकाही होऊ लागली आहे.